यूपीएससी एमपीएससी परीक्षेच्या स्पर्धा परीक्षेसह गरजू विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोफत अभ्यासिकेचं आज लोकार्पण करण्यात आलंय येथील बिर्ला कॉलेजचे संचालक डॉ नरेशचंद्र आणि कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचं उद्घाटन करण्यात आलं स्वर्गीय सौ अनिता रवी पाटील यांच्या स्मरणापित्यर्थ रवी पाटील फाउंडेशनतर्फे ही मोफत अभ्यासिका उभारण्यात आली आहे शिवसेनेच्या माजी स्थानिक नगरसेविका छायाताई वाघमारे यांनी महापालिकेच्या आरक्षित जागेवर ही अभ्यासिका उभारण्याची मागणी केली होती ज्याला तत्कालीन सभागृहाने एकमताने मंजुरी दिली होती तर या जागेवर अभ्यासिका बांधण्यासाठी तत्कालीन माजी आमदार नरेंद्र पवार यांचे सहकार्य आणि विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने यासाठी निधी प्राप्त झालाय मला वाटतं बरोबर एक वर्षापूर्वी ह्या वास्तूचं भूमिपूजन आपण केलं होतं त्यानंतर आज अनिता वहिनी पाटील यांचा आज प्रथम स्मृतीदिन आहे त्याचं औचित्य साधून ही जी वास्तू आहे अभ्यासिका ही लोकांच्या उपयोगासाठी आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेली तर तो त्यांना उपयोग व्हावा हे आजच्या दिवशीचं उद्दिष्ट माननीय प्रमुख रवी पाटील यांनी डोळ्यासमोर ठेवून ही वास्तू लोकार्पण केलेले आहे मगाशी नरेशचंद्र सर बोलता बोलता बोलले की आपल्या कॉलेजमधून बरेचसे विद्यार्थी यू पी एस सी झालेले आहेत एक मुलगी काहीतरी इन्कम टॅक्स कमिशनर दिल्ली येथे झालेले तर ह्याच्यामध्ये कुठेतरी वाटा ह्या वास्तूचा असावा ही एक कल्पना आमच्या डोक्यामध्ये होती आणि त्या पद्धतीने ते वास्तू उभी राहिलेले आहेत वास्तू अजून मोठी करण्याचा रवी पाटील यांचा विचार आहे आणि ते गरजेचं आहे पुढील काळाची गरज बघतात ते फार गरजेचं आहे त्या पद्धतीचे प्रयत्न आम्ही दोघंही करू परंतु आजच्या ह्या दिवशी स्मृती दिन आहे ह्या दिवशी लोकांना काय द्यावं तर ही एक भेट अनोखी भे, भेट भेट लोकांना आपण त्या विद्यार्थ्यांना आपण दिलेले मी पाटील साहेबांचं छाया आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केले तर सर्वांचे आभार मानतो